Mangal Prabhat Lodha जे कॅबिनेट मंत्री आहेत आणि mumbai उपनगर शहरचे अ, mumbai उपनगराचे अ, पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा महाकुंभ ही संकल्पना कशी सुचली?
महाराष्ट्रासाठी नाही, पूर्ण देशासाठी पण एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराज जे राज्याभिषेकचे तीनशे पचास वर्ष या वर्षी पूर्ण होत आहे. म्हणून पूर्ण देशामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना मानणाऱ्या लोकांमध्ये काय काय करायच्या, नवीन करायच्या, त्यांचे जे काही वारसा होता कसे जपवायचा, त्याचे प्रयत्न सुरू आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक अतिशय राजे पण होते, चांगले राजे पण होते, ऍडमिनिस्ट्रेटर पण होते, समाजाचे मध्ये कसा काय परिवर्तन करायचा ते पण त्यांच्या ध्येय होता. कृषीसाठी काय करायचा, उद्योगासाठी काय करायचा, सैन्यासाठी काय करायचा आणि सर्वात जास्त हिंदू स्वराज्याची स्थापना कसा मोठा टिकवायचा ते त्याने आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केल्याने लोकांना मार्ग पण दिला. यामधला एक भाग म्हणून त्यांचे देशी खेळ होते. आता यावेळी आपण त्यांचे तीनशे पचास वर्षामध्ये देशी खेळाचा महाकुंभ, छत्रपती शिवाजी महाराज देशी खेळ महाकुंभ असा mumbai महानगरपालिका, मुंबईचे कलेक्टर आणि maharashtra सरकार तिघांनी एकत्र करून आयोजित केलेला आहे. यामध्ये आठ सांघिक खेळ आहे, आठ व्यक्तिगत खेळ आहे आणि तीन लाख पेक्षा जास्त मुला मुलीने यामध्ये सहभाग घेतला. अतिशय चांगला प्रतिसाद मुंबईकरांना आपला आम्हाला मिळाला आहे.
अ, सर, आज जर का बघितलं गेलं तर अख्ख्या संपूर्ण मुंबईभर अ, वेगवेगळ्या विभागांमध्ये ही स्पर्धा सुरू आहे आणि आपण अ, जे स- ही स्पर्धा जी सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आपले काही पारंपरिक खेळ आहेत, त्याच्याबरोबर अ, क- खो खो, कबड्डी, मल्लखांब यासारख्या सुद्धा मॅरेथॉन यासारख्या स्पर्धा आहेत, तर त्याबद्दल आपण काय म्हणाल आणि त्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
मी पूर्वी पण सांगितला ना भूतो ना भविष्य तो विश्वविक्रमी रेकॉर्ड असे म्हणजे तीन लाख पेक्षा जास्त लोकांनी यामध्ये आपली एंट्री रजिस्टर केलेली आहे. नंतर आम्हाला रजिस्टर बंद करावी लागली. बावीस मैदानामध्ये खेळ होत आहे. जवळजवळ पच्चीस दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. आता माननीय मुख्यमंत्रीजीने यांच्या उद्घाटन जंबुरी मैदानमध्ये केला होता छब्बीस जानेवारीला आणि परत वीस फरवरीला मालवणीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे हस्ते यांच्या पुरस्कार वितरण होणार आहे. त्यामध्ये सर्व जे काही आपले पद्मश्री पुरस्कार विजेते, जे काही देशी खेळाचे ज्यांचे मुळे देशी खेळ आज यापर्यंत पोहोचले आहे, त्याने सर्वांना मी तिथे आमंत्रित करणार आहे. अतिशय चांगला वातावरण पूर्ण मुंबईमध्ये आहे आणि यावेळी माननीय मुख्यमंत्रीजीने उद्घाटन वेळी घोषणा केली होती की हा इतका चांगला कार्यक्रम आहे की आता आपण पुढच्या वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम करू.